नमस्कार, मी mayuresh kadav आणि तुम्ही पाहताय World News Bulletin. या बुलेटिनमध्ये आपण या आठवड्याभरातल्या जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भारत दौऱ्यासंदर्भातली. भारत आणि रशियात महत्त्वाचे करार करण्यात आलेत. आरोग्य, शिक्षण, खतं, रसायनं यासह शिपिंग आणि ट्रान्सपोर्ट संदर्भात करार करण्यात आलेत. सागरी क्षेत्रासंदर्भातही दोन्ही देशांमध्ये महत्त्वाचे करार झालेत. तर दोन्ही देशातील संबंध दृढ केल्याबद्दल रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे पंतप्रधान मोदींनी आभार मानले. जागतिक आव्हानानंतरही दोन्ही देशातील संबंध ध्रुवपदासारखे राहिल्याचं मोदींनी यावेळी म्हटलंय.
पिछले 8 दशकों में विश्व में अनेक उतार चढ़ाव आए हैं. मानवता को अनेक चुनौतियों और संकटों से गुजरना पड़ा है और इन सब के बीच भी भारत रूस मित्रता एक ध्रुव तारे की तरह बनी रही है. मुझे खुशी है कि इससे बढ़ावा देने के लिए आज 2 समझौते किए गए हैं. इसे साकार करने के लिए आज हमने 2030 तक के लिए एक इकोनॉमिक कोऑपरेशन प्रोग्राम पर सहमति बनाई है.
रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे कालपासून भारत दौऱ्यावर आहेत. आज पुतीन यांनी राष्ट्रपती भवनाला भेट दिली. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान मोदींनी त्यांचं स्वागत केलं. राष्ट्राध्यक्ष पुतीन यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. युक्रेन युद्धानंतर पुतीन यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. या भारत दौऱ्यात भारत आणि रशियात अनेक महत्त्वपूर्ण करार देखील करण्यात आले. जगातले शक्तिशाली नेते व्लादिमीर पुतीन यांच्या भारत दौऱ्यात 10 शक्तिशाली महिला दिसून आल्या आहेत. या महिला ब्रिगेडचा डंका सर्वत्र सुरू आहे. पुतीन यांच्या महिला ब्रिगेडमध्ये 10 शक्तिशाली महिला नेमक्या कोण आहेत, पाहूयात त्यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट.
परम बलशाही पुतीनची महिला ब्रिगेड. रशियातील 10 शक्तिशाली महिला. जगाला माहीत नसलेला रणनीतिकार.
रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारत दौऱ्यावर आले आणि या दौऱ्यात विशेष चर्चा सुरू झाली आहे ती पुतीन यांच्या एका विशेष ब्रिगेडची. ही ब्रिगेड आहे जगातील शक्तिशाली नेते असणाऱ्या व्लादिमीर पुतीन यांच्या 10 शक्तिशाली रणनीतिकार महिलांची, ज्यांच्या राजनीतिक रणनीती आणि मुत्सुदेगिरीनं रशियाचा आणि ओघानं पुतीन यांच्या नावाचा जगभरात डंका वाजतोय. कोण आहेत या रशियाच्या राजेश्वरी, पाहूया. वालेंतिना मतवियेन्को, पुतीन यांच्या उत्तराधिकारी, सभागृहाच्या अध्यक्षा. मारिया जखारोवा, रशियन परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या. एन्ना सिव्हिलियोवा, माजी उपसंरक्षण मंत्री. एलिना काबाएवा, नॅशनल मीडिया ग्रुपच्या अध्यक्षा. कॅथरीना तिखोनोवा आणि मारिया वोरोन्त्सोवा, उद्योजक आणि शास्त्रज्ञ. एल्विरा नबीउल्लिना, केंद्रीय बँकेच्या गव्हर्नर. तत्याना गोलिकोवा, रशियाच्या उपपंतप्रधान. ओल्गा गोलोदेट्स, माजी उपपंतप्रधान. वेलेंतिना तेरेस्कोवा, पुतीन यांच्या पक्षाच्या खासदार. ही पुतीन यांची फक्त टीम नाही, तर रशियाच्या शक्तीचं सामर्थ्य दाखवणाऱ्या कर्तृत्ववान महिलांची टीम आहे. त्यांच्यावर जबाबदाऱ्या जरी वेगवेगळ्या असल्या तरी ही तीच टीम आहे जी प्रत्येक मुद्द्यावर पुतीन यांचा ब्रेन म्हणून काम करते. याच टीमच्या मदतीनं पुतीन यांनी अनेक मोठे आणि जग बदलणारे कठोर निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं, कारण याच 10 महिला पुतीन यांचा ब्रेन असल्याचं बोललं जातं. या महिला जगभरात ज्ञात नसल्या तरीही त्यांच्या बुद्धी, दूरदृष्टी आणि रणनीतीच्या जोरावर रशियाच्या नावलौकिकात भर पडली आहे, इतकं मात्र खरं. Bureau report, Saam TV Marathi.
एकीकडे पुतीन भारत दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे रशियाच्या 2 तेलवाहू जहाजांवर ब्लॅक सीमध्ये ड्रोन हल्ला करण्यात आलाय. हा हल्ला युक्रेननं केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे रशिया युक्रेन पुन्हा एकदा युद्ध भडकण्याची चिन्ह आहेत.
रशियाच्या 2 तेलवाहू जहाजांवर ड्रोन हल्ला. विराट आणि कॅरॉस उद्ध्वस्त. रशियाच्या जहाजांवर कोणत्या देशांचे झेंडे? रशियाच्या 2 तेलवाहू जहाजांवर शनिवारी ब्लॅक सी मध्ये पाण्याखालील ड्रोननं हल्ला झाला. युक्रेननं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. दोन्ही जहाजं रशियाच्या शॅडो फ्लीटचा भाग मानली जातात. ही जहाजं निर्बंधांपासून वाचण्यासाठी वेगवेगळ्या देशांचे झेंडे लावून रशियन तेल वाहतूक करत होते.
पहिल्या विराट जहाजावर शुक्रवारी स्फोट झाला. शनिवारी त्यावर पुन्हा हल्ला झाला. हे जहाज तुर्कस्तानच्या किनाऱ्यापासून अनेक मैल दूर होतं. तर दुसऱ्या जहाजाचं नाव कॅरॉस असं आहे. हल्ल्यानंतर जहाजाला आग लागली. त्यातील 25 लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. दोन्ही जहाजांवर गांबियाचे झेंडे होते. मात्र ही जहाजं रशियन तेल घेऊन जात होती. हल्ल्याच्या वेळेस विराटच्या कर्मचाऱ्यांनी ओपन फ्रिक्वेन्सी रेडिओवर मेडे कॉल केला होता, ज्यामध्ये ते वारंवार बोलत होते, हे विराट आहे, आमच्यावर ड्रोन हल्ला झालाय, मेडे मेडे. युक्रेनच्या सुरक्षा एजन्सीनुसार हे ऑपरेशन SBU आणि नौदलानं एकत्र केलं आणि दोन्ही जहाजांचं इतकं नुकसान झालं की ती आता वापरण्यायोग्य राहिलेली नाही. यामुळे रशियाच्या तेल पुरवठ्यावर मोठा परिणाम होणार आहे, असा दावा आता युक्रेननं केला. विराट रशियाचं गुप्त तेलवाहू जहाज. विराट हे एक क्रूड ऑइल टँकर आहे, जो रशियाच्या शॅडो फ्लीटचा भाग मानला जातो. हे जहाज प्रामुख्यानं रशियन तेलाला आंतरराष्ट्रीय निर्बंधांपासून वाचवून आशिया आणि इतर बाजारपेठांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरलं जातं. याची निर्मिती 2018 मध्ये झाली होती. 2022च्या रशिया युक्रेन युद्धानंतर लादलेल्या पाश्चात्य निर्बंधांपासून वाचण्यासाठी रशिया अशा जहाजांचा आधार घेतोय. जहाजांचं नाव, ध्वज आणि मालक बदलत राहतात. सध्या हे जहाज गॅम्बियाच्या ध्वजाखाली चालतं. यापूर्वी ते बार्बाडोस, कोमोरोस, लायबेरिया आणि पनामाच्या ध्वजाखाली कार्यरत होतं. हा हल्ला युक्रेननं केल्याचं स्पष्ट झालंय आणि यामुळे रशिया युक्रेन तणाव वाढण्याची शक्यता आहे. अलीकडेच अमेरिकेनं रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं समोर आलं होतं. मात्र अमेरिकेच्या अटी युक्रेनला मान्य नाहीत. त्यात आता जहाजांवर झालेल्या हल्ल्यामुळे परिस्थिती आणखीन चिघळणार असंच दिसतंय. Bureau report, Saam TV news.
आणि आता बातमी आहे एका भविष्यवाणी संदर्भातली. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज अमेरिकन उद्योगपती एलॉन मस्क यांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. जग एका महायुद्धाकडे वाटचाल करतंय असं मस्क यांनी म्हटलंय. मस्क यांच्या या भविष्यवाणीमुळे साऱ्या जगाचं टेन्शन वाढलंय.
जगाची महायुद्धाकडे वाटचाल. 2030 पर्यंत महायुद्धाची सुरुवात. एलन मस्क यांची भविष्यवाणी खरी ठरणार?
जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि अवकाशाला गवसणी घालणाऱ्या एलन मस्क यांनी साऱ्या जगाला धोक्याचा इशारा दिलाय. त्यांच्या भविष्यवाणीने सर्वांची चिंता वाढवली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमधून थेट महायुद्धाचा इशारा दिलाय. जग महायुद्धाकडे वाटचाल करतंय अशी पोस्ट करत साऱ्या जगाला सावध राहण्याचे संकेत दिलेत. 2030 पर्यंत जगात तिसरं महायुद्ध सुरू होईल असं मस्क यांनी म्हटलंय. मात्र हे युद्ध नेमकं कोणत्या देशांमध्ये असेल हे त्यांनी काही स्पष्ट केलेलं नाही. पाहूयात मस्क यांनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय. मार्को नावाच्या युजरनं हंटर नावाने एक पोस्ट केली. त्यात हंटरनं म्हटलंय, जगातील अनेक देशातील सरकार आता आत्मसंतुष्ट झाली आहेत. अण्वस्त्रांमुळे सरकारांनी एकमेकांवर दबाव आणण्यास सुरुवात केली. एके दिवशी हे देश एकमेकांशी भिडतील. बाजारपेठ अखेर सर्वांना नष्ट करेल. मार्कोच्या पोस्टला उत्तर देताना मस्क यांनी महायुद्धाची भविष्यवाणी केली आणि 2030 पर्यंत जगात महायुद्ध होण्याचे संकेतही दिलेत. सध्या युरोपमध्ये रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे. अमेरिका व्हेनेझुएलसोबत वाद घालताना दिसते. तैवान आणि फिलिपाईन्स यांच्यातही हेवेदावे आहेत. इस्रायल एकाच वेळी इराण, सिरिया, पॅलेस्टाईन आणि लेबनॉन सारख्या देशांशी लढते. आफ्रिकन देशही युद्धात अडकलेत. भारत पाकिस्तान, भारत चीन, दक्षिण कोरिया उत्तर कोरिया यांच्यातला संघर्ष सर्व जगाला ठाऊक आहे. जगातील 193 बड्या देशांपैकी 70 पेक्षा जास्त देश एकतर एकमेकांशी लढतायत नाहीतर युद्धात अडकलेत. युद्धात असलेल्या देशांपैकी रशिया आणि इस्रायलकडे अण्वस्त्र आहेत. या व्यतिरिक्त America, Pakistan, Bharat, France, Britain आणि चीनकडेही अण्वस्त्र आहेत. त्यामुळे एलन मस्क यांनी केलेली भविष्यवाणी खरी ठरली तर विनाश अटळ आहे. Bureau report, Saam TV.
आणि आता बातमी आहे पाकिस्तानमधून. पाक लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर सध्या आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेचा विषय ठरलेत. पाकिस्तानच्या संविधानात करण्यात आलेल्या बदलांमुळे मुनीर यांच्या अधिकारांमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे अमेरिका, युरोप आणि संयुक्त राष्ट्रसंघानं याबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे.
पाक लष्कर प्रमुख जगाच्या रडारवर. पाकिस्तान हुकुमशाहीच्या वाटेवर. अमेरिकेच्या खासदारांकडून कारवाईची मागणी. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर कायम वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. आता तर त्यांनी केलेली घटना दुरुस्तीच वादग्रस्त ठरली आहे. अलीकडेच पाकिस्तानमध्ये घटना दुरुस्ती करण्यात आली आहे. या घटना दुरुस्तीनंतर लष्कर प्रमुखांच्या अधिकारांमध्ये मोठी वाढ झाली आहे. यावरूनच जगाची डोकेदुखी वाढली आहे. अमेरिकेतील 49 खासदारांनी संयुक्त पत्र पाठवून पाकिस्तानातल्या स्थितीवर तीव्र चिंता व्यक्त केली आहे. या पत्रात जनरल असीम मुनीर देशाला हुकुमशाहीच्या दिशेनं नेत असल्याचा आरोप करण्यात आलाय.
पाकिस्तानात लोकशाही, मानवाधिकार आणि न्यायव्यवस्था धोक्यात आली असून जर तातडीची कारवाई करण्यात आली नाही तर परिस्थिती आणखी स्फोटक होऊ शकते, असा इशारा खासदारांनी दिलाय. दुसरीकडे संयुक्त राष्ट्रानंही पाकिस्तानबाबत चिंता व्यक्त केली आहे. संयुक्त राष्ट्रांचे मानवाधिकार प्रमुख वोल्कर टर्क यांनी या घटना दुरुस्तीमुळे पाकिस्तानमधील लोकशाही, कायद्याचं राज्य आणि न्यायपालिकेचं स्वातंत्र्य मोठ्या संकटात सापडल्याचं म्हटलंय. न्यायालयांच्या अधिकारांमध्ये कपात, नवीन घटनात्मक न्यायालयाची स्थापना आणि न्यायाधीशांवर सरकारचं नियंत्रण या सर्व गोष्टी लोकशाहीला मारक ठरू शकतात, असा इशारा युएननं दिलाय. ब्रिटनमधील नामांकित दैनिक द गार्डियननं पाकिस्तानमधील या घटनाक्रमाला घटनात्मक उठाव असं म्हटलंय. 1973च्या संविधानात लष्कराच्या दबावाखाली वारंवार बदल झाले. गेल्या काही वर्षात पाकिस्तान लोकशाही मार्गावर येत होता. मात्र सध्याच्या दुरुस्तीमुळं पुन्हा देश लष्करी सत्तेकडे झुकतोय, असं गार्डियननं म्हटलंय. या घटना दुरुस्तीमुळे जनरल मुनीर यांना पाकिस्तानच्या लष्कर, नौदल आणि हवाई दलावर थेट नियंत्रण मिळालंय. तसंच पदावर दीर्घकाळ टिकण्याचा मार्ग खुला झाला असून कायदेशीर संरक्षणही देण्यात आलंय. लष्कर प्रमुखांना अवास्तव अधिकार मिळाल्यास पाकिस्तान अराजकतेकडे जाईल. त्यामुळंच येत्या काळात पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढण्याची शक्यता आहे. जर पाकिस्तान सरकारनं या घटना दुरुस्तीवर पुनर्विचार केला नाही तर आंतरराष्ट्रीय संबंधांवर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. Bureau report, Saam TV news.
August 2024मध्ये शेख हसीना यांचं सरकार कोसळल्यानंतर बांगलादेशच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी हळूहळू आपली पकड गमवत असतानाच कधी काळी बंदी घालण्यात आलेल्या जमाते इस्लामी पक्ष नव्यानं बळकट होताना दिसतोय. बांगलादेशात जमात सत्तेत आली तर भारताला आपल्या धोरणात मोठे बदल करावे लागू शकतात. बांगलादेशात जमाते इस्लामीचा उदय. जमातची सत्ता आल्यास भारताची डोकेदुखी वाढणार. बांगलादेशातली जनता कुणाच्या पाठीशी? शेख हसीना सरकार पडल्यानंतर बांगलादेशात प्रचंड अस्थिरता निर्माण झाली आहे. शेख हसीना यांच्यानंतर बीएनपी सत्तेत येईल अशी सर्वसाधारण अपेक्षा होती. मागील निवडणुकीवर बहिष्कार टाकणाऱ्या बीएनपीच्या नेत्यांनी सत्तेचे आपणच दावेदार असल्याचं म्हटलंय.
मात्र लष्करी उठावाला आता एक वर्ष पूर्ण होत असताना बीएनपीची लोकप्रियता घटताना दिसतीये, तर जमात ए इस्लामी शांतपणे आपली जागा तयार करतंय. फेब्रुवारी 2026मध्ये होणाऱ्या बांगलादेशमधल्या निवडणुकांमध्ये जमात ए इस्लामी विजय मिळवू शकते का, हा एक प्रश्न गंभीर आहे. अमेरिकेतील थिंक टँक इंटरनॅशनल रिपब्लिकन इन्स्टिट्यूटच्या सर्वेक्षणानुसार 33% लोकांनी बीएनपीला पाठिंबा दर्शवलाय, तर 29% लोकांनी जमात ए इस्लामीला पसंती दिली आहे. हा सर्वे 2 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आला. सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान गोळा करण्यात आलेल्या माहितीनुसार विद्यार्थ्यांनी स्थापन केलेल्या नॅशनल सिटीजन्स पार्टी म्हणजेच एनसीपीला केवळ 6% लोकांचा पाठिंबा मिळालाय. ही पार्टी त्या विद्यार्थ्यांनी तयार केली आहे ज्यांच्या नेतृत्वात आंदोलन झालं आणि शेख हसीना यांना देश सोडावा लागला. सप्टेंबर महिन्यात पहिल्यांदाच जमातच्या विद्यार्थी संघटनेनं ढाका विद्यापीठ विद्यार्थी संघटना निवडणूक जिंकली. त्यामुळे जनमत जमातकडे झुकत असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर जहांगीरनगर, राजशाही आणि चिटगाव विद्यापीठांमध्येही या संघटनेचं वर्चस्व दिसून आलं. बांगलादेशात जमातची सत्ता आली तर भारताची डोकेदुखी का वाढू शकते ते देखील पाहूयात. देवबंदी विचारसरणीशी संबंधित जमाते इस्लामी या पक्षाची संघटनात्मक रचना अत्यंत मजबूत आहे. आवामी लीगनंतर सर्वाधिक संघटनात्मक बळ जमातकडेच असल्याचं मानलं जातं. या उलट बीएनपी या बाबतीत तुलनेनं कमकुवत असल्याचं दिसतंय. शेख हसीना सरकार उलथवल्यानंतर त्यांच्या आवामी लीग पक्षावर बंदी घालण्यात आली असून आता हा पक्ष निवडणूक लढू शकणार नाही. त्यामुळे बांगलादेशात प्रत्यक्ष लढत बीएनपी आणि जमात यांच्यातच होणार आहे. भारताचे बांगलादेशशी ऐतिहासिक संबंध आहेत. कोणतीही सत्ता आली तरी भारत सहकार्याची भूमिका निभावेल. मात्र जर जमात सत्तेत आली तर भारताला नवीन धोरण अवलंबावं लागेल. जमाते इस्लामी पक्ष पाकिस्तान समर्थक मानला गेलाय. 1971च्या युद्धकाळात केलेल्या गुन्ह्यांसाठी जमातच्या अनेक नेत्यांना आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं दोषी ठरवलं असून काहींना फाशीची शिक्षा देखील सुनावण्यात आली आहे. जमातचं धोरण कायम पाकिस्तान धार्जिणं राहिलंय आणि बांगलादेशात जमातचं वर्चस्व सातत्यानं वाढत गेलं तर भारत आणि बांगलादेश यांच्यातले संबंध अबाधित राहतीलच हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. Bureau report, Saam TV news. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँटोनी अल्बानेस यांनी आपली पार्टनर जोडिओ हेडॉन हिच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. अँटोनी यांनी कॅनबेरामध्ये अत्यंत साधेपणानं आणि मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीत हा लग्न सोहळा आटोपला. महत्त्वाचं म्हणजे माध्यमांपासून लपून त्यांनी हे लग्न केलंय.
ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँटोनी लग्नाच्या बेडीत.
वयाच्या 62व्या वर्षी बांधली लग्नगाठ. 46 वर्षांच्या जोडियाला बनवलं जोडीदार. हे आहेत ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँटोनी अल्बानेस आणि ही आहे नववधू जोडी हेडॉन. अलीकडेच या दोघांनी कॅनबेरात लग्नगाठ बांधली आणि आपल्या नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. अवघ्या 60 जणांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा रंगला. यात काही कॅबिनेट मंत्र्यांचा देखील समावेश होता. या लग्नाची जरा देखील कल्पना माध्यमांना नव्हती. लग्न सोहळा पार पडल्यानंतर माध्यमांना याबाबतची माहिती मिळाली. या नवविवाहित जोडप्यानं आमचं उर्वरित आयुष्य आम्ही प्रेमानं आणि वचनबद्धतेनं एकत्रित घालवणार आहोत याची घोषणा करताना आम्हाला मोठा आनंद होतोय. आम्ही आमचे कुटुंबीय आणि जवळच्या मित्रांच्या साक्षीनं लग्न केलंय असं अधिकृत वक्तव्य प्रसिद्ध केल्यानंतर त्यांच्या लग्नाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचली. 62 वर्षांचे अँटोनी हे घटस्फोटित असून त्यांना एक मोठा मुलगा देखील आहे. त्यांनी 46 वर्षांच्या हेडॉन यांना गेल्या वर्षी व्हॅलेंटाईनच्या दिवशी प्रपोज केलं होतं. हेडॉन या फायनान्स प्रोफेशनल्स आहेत. त्यांची अँटोनी यांच्यासोबत 2020 मध्ये मेलबर्न इथल्या एका बिझनेस डिनर दरम्यान ओळख झाली होती. त्यांनी आपला विवाह हा मे महिन्यात झालेल्या निवडणुकीआधी करण्याचं ठरवलं होतं. मात्र या लग्नामुळे सेंटर लेफ्ट लेबर पार्टीला निवडणुकीत फटका बसण्याची भीती होती. त्यामुळे त्यांनी लग्नाचा विचार पुढे ढकलला. निवडणुकीनंतर लग्न करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर आता अँटोनी यांनी पंतप्रधान म्हणून एक वर्ष पूर्ण केल्यानंतर 2 दिवसांनी लग्न केलंय. म्हणतात ना, अभी तो मैं जवान हूँ, अगदी याचाच प्रत्यय या नवदाम्पत्याकडे पाहिल्यानंतर येतोय. Bureau report, Saam TV news.
World news बुलेटिनमध्ये आपण इतरही घडामोडी जाणून घेणार आहोत, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. World News बुलेटिनमध्ये आता इतरही घडामोडी पाहूयात, अर्थात झटपट. सेन्यार चक्रीवादळामुळे आलेल्या महापुरानं इंडोनेशिया, श्रीलंका, थायलंड आणि मलेशिया या 4 देशांमध्ये हाहाकार माजवला. या वादळानंतर आलेल्या जलप्रलयामध्ये आतापर्यंत 1400हून अधिक लोकांचा बळी गेल्याची माहिती समोर आली आहे. या आपत्तीमुळे या देशांची आर्थिक घडीही विस्कळीत झाली आहे.
Country have been left without running water or electricity.
फिलिपाईन्समध्ये भ्रष्टाचार विरोधी आंदोलनानं पुन्हा एकदा उग्र रूप धारण केलंय. पूर नियंत्रण प्रकल्पांमध्ये अब्जावधी रुपयांच्या भ्रष्टाचार करणारे नेते आणि अधिकाऱ्यांविरोधात तत्काळ खटला चालवण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. हे आंदोलन देशभर पसरलं असून रोमन कॅथलिक चर्चच्या पादरींसह हजारो लोकांनी रस्त्यावर उतरत सरकारविरोधात निदर्शनं केली. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांचा मृत्यू झाल्याची अफवा पसरली होती. मात्र त्यांची बहीण उझमा खान यांनी रावळपिंडीतल्या अदियाला तुरुंगात इम्रान खान यांची भेट घेतली आहे. इम्रान खान फिट असले तरी मानसिक छळ सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. यासाठी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर हे जबाबदार असल्याचं इम्रान खान यांनी म्हटलंय. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा साम टीव्ही.